श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 12 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. तब्बल 21 वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये 21 वर्षानंतर अंगारक योग हा तयार झालेला आहे. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात आणि या दोन्ही चतुर्थी श्री गणेशाला समर्पित असतात. परंतु अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पा हे स्वतः त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. या दिवशी आपण व्रत केलं तर आपल्या वर्षातील सर्व संकष्टी चतुर्थीचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी अंगारकी चतुर्थीपासून सुरू करावं असं म्हटलं जातं. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर या श्रावण महिन्यामध्ये जी संकष्टी आलेली आहे तर तिला अंगारक योग तयार झालेला आहे आणि जी विनायक चतुर्थी येणार आहे तर त्या दिवशी आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. 10 दिवसांसाठी गणपती बाप्पा हे आपल्या घरी येत असतात आणि त्यामुळे श्रावण महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि हाच विघ्नहर्ता आपल्या भक्तांचे सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर करत असतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने त्यांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीचा दिवस हा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करून मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकट दूर करायचे असतील तर त्याच्यासाठी या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं. या व्रतामुळे आपल्या जीवनातील समस्या दूर होतात असे आपले पुराणामध्ये सांगितले आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे इतके प्रभावी मानले जाते की यामुळे जीवनातील संकट तर दूर होतात, पण ऐश्वर, सुख, सौभाग्य सुद्धा वाढत असते. शांतीचा अनुभव येतो आणि पुण्याचा संचय होतो. धार्मिक दृष्टीने अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व दिल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू.
कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसात पूर्ण होईल. अडचणी, संकट, विघ्न, करणी बाधा, जीवनातील शत्रू, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाहीत. साक्षात श्री गणेशांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, हे स्नान कोणत्या वेळेत करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश हे त्यांच्या 4 हात आणि 4 मस्तकाच्या रूपामध्ये असतात आणि यामुळे या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला प्रत्येकाला उपवास करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असेल तर त्यांना सुद्धा या दिवशी व्रत करायला सांगायचं आहे आणि आपण सुद्धा या दिवशी व्रत जे आहे तर ते करायचं आहे. हे व्रत केल्याने वर्षातील 21 संकष्टी चतुर्थीचं शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी व्रत करून आपण गणपती बाप्पांची पूजा केली तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात. गणपती बाप्पा स्वतः आपल्या आयुष्यामध्ये मंगलमय गोष्टी घडवून आणत असतात. या दिवशी शिक्षण घेणाऱ्या मुलांनी व्रत केलं तर त्यांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होते, बुद्धीमध्ये त्यांच्या वाढ होत असते आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते. आता या दिवशी आपण हे व्रत करणार आहे तर हे व्रत संकल्पयुक्त सुद्धा केलं जातं. जेव्हा संकल्पयुक्त व्रत केलं जातं तेव्हा आपलं मन, आपला आत्मा, आपलं शरीर हे सुद्धा पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून अंगारकी चतुर्थीला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक व्यक्तीमध्ये थोडेफार दोष, नकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि हे दोष नष्ट करण्यासाठी विशेष तिथीवरती स्नान केलं जातं. जर आपण ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपण दिवसभरामध्ये जे काही व्रत करणार आहेत, जी काही सेवा करणार आहे तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होईल. जर आपल्यामध्ये काही दोष असेल, नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. जसे की आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपली कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, प्रयत्न करूनही आपल्याला सतत अपयशाचा सामना करावा लागत असतो किंवा सतत आर्थिक अडचणी येत असतात. आणि म्हणून गणपती बाप्पा हे अडचणी अडथळे दूर करणारे देवता आहेत आणि म्हणून ही वस्तू टाकल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, हा शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असेल किंवा शत्रूमुळे तुमच्यावर संकट येत असतील तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आता हे स्नान करण्यासाठी आपल्याला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती देवी देवता स्नान करत असतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हे स्नान केलं तर या स्नानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. परंतु ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर मग जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे पंचगव्य. पंचगव्य हे गाईच्या 5 वस्तूंपासून बनवलं जातं आणि पंचगव्य जेव्हा आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्यामध्ये असणारे सर्व प्रकारचे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. कुंडलीतले जे ग्रह आहेत तर ते मजबूत होत असतात आणि म्हणून या अंगारकी संकष्टी चतुर्थीला पंचगव्य टाकून स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. जो व्यक्ती या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करतो त्या व्यक्तीचं शरीर, मन, आत्मा हे शुद्ध आणि पवित्र होत असतं. त्या व्यक्तीला काही दोष लागलेले असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल, यासारखे दोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होतात. आता पंचगव्य म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे पंचगव्य नक्की आहे तरी काय? तर पहा, पंचगव्य हे गाईच्या 5 वस्तूंपासून बनवलं जातं, जसे की गाईचं दूध, शेण, तूप, गोमूत्र आणि दही या 5 वस्तूंपासून हे पंचगव्य जे आहे तर ते बनवलं जातं. आता हे पंचगव्य सर्वजणांना घरी बनवणं शक्य होत नाही, म्हणून जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे हे पंचगव्य जे आहे तर ते सुद्धा मिळतं, तिथून ते तुम्हाला आणायचं आहे आणि ते अगदी चिमूटभर जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा थोडंसं एका वाटीमध्ये घ्या, त्यामध्ये पाणी टाकून पूर्ण अंगाला लावून घ्यायचं आहे आणि यानंतर स्वच्छ पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे किंवा तुम्ही अगदी थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालेल. जेव्हा पंचगव्य टाकून आपण स्नान करतो तेव्हा गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होते. हे स्नान करत असताना तुम्हाला गणपती बाप्पांच्या एखाद्या मंत्राचा जप करायचा आहे, जसे की ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही पंचगव्य टाकून स्नान करता तेव्हा तुमचा आत्मा, शरीर पवित्र होते, यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अडलेली कामे पूर्ण होतात, शत्रूंचा त्रास देखील दूर होतो.
आता जर तुम्हाला पंचगव्य भेटलंच नाही, तुमच्याकडे पंचगव्यच नाही, तर अशावेळी तुम्ही बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाका. हळद ही शुद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आहे. हळदीचा वापर केल्याने आंघोळ अधिक शुद्ध होते आणि ती खूप शुभ मानले जाते. तसेच हळदीसोबत थोडंसं तुम्हाला लाल चंदनसुद्धा टाकायचं आहे. चंदन हे आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपलं मन शांत राहते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा वाढत असते. त्याचबरोबर थोडंसं तुम्हाला मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठ टाकल्याने सुद्धा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होत असते. आणि जर पंचगव्य असेल तर पंचगव्य टाकूनच तुम्हाला स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि बाप्पांना अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे किंवा पंचामृत असणार आहे तर ते सर्वांनी घरामध्ये थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यायचं आहे. त्यामध्ये बाप्पांचा आशीर्वाद असतो, यामुळे बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की लाल जास्वंदाचं फूल असेल, दुर्वा असेल, गोळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक, लाडू जे आहेत तर ते तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आवर्जून जायचं आहे. जाताना तुम्हाला 21 दुर्वा आणि एक मूठभर मसूर डाळ घेऊन जायची आहेत. या दिवशी जर आपण बाप्पांना 21 दुर्वांसोबतच मूठभर मसूर डाळ अर्पण केली तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि खास करून उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते. नोकरी प्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होत असतात. मुलांची प्रगती होत असते. आणि म्हणून हा एक उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय घरी तुम्हाला करता येणार नाही. तसेच या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्येच गणपती बाप्पांचे जे अथर्वशीर्षम आहे तर त्याचं 11 आवर्तने करू शकतात. ही बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा आपल्या घरात केल्याने आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत तर ती नष्ट होतात आणि साक्षात गणपती बाप्पा हे आपल्या घरावर प्रसन्न होतात. म्हणून ह्या काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते तुम्हाला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. सुतक असेल तर तुम्हाला कोणताही उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातल्या पुरुषांनी किंवा मुलांनी या सेवा आणि उपाय करावेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.